कुठं चालली? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हला आपल्या. तुम्ही सगळेजण लाईव्ह आपला कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा आपलं. आपला महाराष्ट्रीयन लाईव्ह Marathi लाईव्ह आहे. सगळ्यांनी लाईक डन करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचंच माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हला या, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून सांगा.
चहा करू का तसं?
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
ए, चहा करू?
हे डोकाचं खोकं झालं.
मग करू का नको सांग?
हाय, हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? कसे आहेत तुम्ही सर्व हे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तुमच्या इकडं पाऊस पाणी आहे का नाही हे पण काय सांगायचं आहे. आणि तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. हाय सर्वांना, हॅलो,
आता
आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं.
गोट्या खेळायच्या माझ्याकडे आहे गोट्या. आधी असं लागतंय का बघ. हो, हे सुटलं ते लागतंय, हे वर लागतंय.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
आहे का एक साईड स्ट्रिक?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली?
अच्छा,
हाय दादा,
एवढं टाकलंय दादा, लागत नाही.
हॅलो.
एवढं टाकलंय, लागत.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली?
ह्याच्याने एक साईड स्ट्रिक होती.
लाईव्हला या लवकर लवकर सगळ्यांनी आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला सगळ्यांनी नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा द्या.
तिकडे गेलाय. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
हाय दादा, हॅलो. कुठून बोलत आहेत मॅडम तुम्ही? बीडवरून. तुमचं स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हमध्ये. तुम्ही बीडहून लाईव्ह बघताय, thank you सांगितल्याबद्दल. <coughs> लाईक केलं नाही तुम्ही लाईव्हला, लाईक डन करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आपल्या, कारण की आपला महाराष्ट्रीयन आणि Marathi लाईव्ह चालू असतो. तर बऱ्याच ठिकाणी. हाय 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 सर्वांना, हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला. चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा चाय पाणी तुमचा झालाय का? लाईव्हला तुम्ही नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि लाईक डन करा सगळ्यांनी. तुम्ही लोक सगळेजण लाईव्हला लाईक करता तर नवीन यूट्यूब फॅमिली ही आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अगोदर लाईव्हला लाईक करा, मग चॅनल सबस्क्राईब करा. हाय सर्वांना, हॅलो. लाईक करा, लाईक लाईक डन करा. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सर्वजण? कमेंट करून सांगा लाईव्हला नक्कीच. हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस चालू आहे. आमच्या इकडेही होता आता. तुम्ही कुठून बोलत आहेत ते सांगितलंच नाही, मग आम्ही कसं लाईक करणार? हो का, मी मुंबईहून बोलते आणि आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. नवीन चॅनल आहे का? आहे हो, नवीन चॅनल आहे. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी? तुम्ही सगळेजण कसे आहेत कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे सगळ्यांनी. जय जय जगत्रन, जय श्री कृष्णा, राधे राधे. Thank you, आपको भी राधे राधे. आपका लाइव में स्वागत है. ने मेरे चैनल में नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दो और लाइव को लाइक कर दो. हॅलो, हाय, हॅलो. लाईक करा लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? चाय पाणी झाला का तुमचा?
हॅलो हॅलो, हाय सगळ्यांना. काय म्हणता बाकी यूट्यूब फॅमिली? हाय. हो हो, चाय पाणी झाला. लाईक केलं, thank you. जय सर्वांना, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की आपल्या लाईव्हला बरेचसे जण नवीन पण आहेत. नितेश दळवी पालघर, नितेश दादा तुमचंच माझ्या लाईव्हला स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद, thank you. असं काही नाही आहे, लाईव्ह चालू आहे म्हटल्यावर. कुठून बोलत आहे? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. मस्त, thank you. ए तसं काढत नसते ते पाईप, राहू दे. Like done, thank you. सगळ्यांनीच लाईव्हला लाईक करायचं आहे बरं का, आणि नवीन असताना तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. कारण की बऱ्याच ठिकाणी लाईव्ह तर चालू आहेत, पण आपला महाराष्ट्र आणि Marathi लाईव्ह तर आपल्याला मिळत नाहीत लवकर. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई कुठे?
काल करत होता.
मुंबईमध्ये ठाण्याला राहते मी. ठाणे ठाणे. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा ना लाईव्हला, लाईकच करत नाही तुम्ही. भरपूर जण लाईव्हला जॉईंट आहेत पण लाईक करत नाहीत. मी कल्याण, thank you. Kalyan live बघताय, धन्यवाद. लाईक डन करा लाईक केलं नसेल तर. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? तब्येत पाणी कशी आहे सगळ्यांची, कमेंट करून सांगा. कारण की बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस चालू आहे आणि पाणी काही जणांच्या घरात पण घुसलेलं आहे. कारण आम्ही न्यूज बघतो तर आम्हाला माहीत आहे. तुमच्या इकडं कुठं पाऊस पडत असेल तर सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. काय चाललंय? काय नाही, मस्त चाललंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. लाईव्हला लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असताना तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय उल्हासनगर माहीत आहे का? नाही हो दादा, मला माहीत नाही उल्हासनगर.
आणि दुसरं मांजरीचे ना कधी कोणत्या English मांजरीचे
तुम्ही खूप चांगलं बोलता. Thank you. मला खरंच उल्हासनगर माहीत नाही, कारण की मी जास्त कुठं फिरतच नाही आहे आणि घराबाहेर तर अजिबात जात नाही मी.
हा असं.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कारण की बरेचसे जण लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्ह तुम्ही माझा कुठून पाहताय, कुठून ना, हे नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मला पण कळलं पाहिजे की माझा लाईव्ह कुठपर्यंत जातोय. शेती आहे का तुमची? नाही, मला शेती नाही आहे. शेती वगैरे काही नाही आहे. उगाच खोटं कशाला बोलायचं, जे खरं आहे ते खरं आहे. कल्याणच्या मागे आहे. हो का, असेल, कारण मी कल्याणला पण गेले नाही. आम्हाला कल्याण माहीत आहे, परंतु कल्याणला कधी गेले नाही. कल्याणमध्ये कोणी नाहीच आहे, तर तिकडं जायचं काही कारणच नाही आहे. बरं, ओके, लाईक डन करा सगळ्यांनी. 3 किलोमीटर हो असेल, 3 किलोमीटर का, मला काय माहीत नाही त्या साईडचं, मी कधी गेलेच नाही. आणि खरं उल्हासनगरमध्ये पण कोण नाही आणि कल्याणमध्ये पण माझं कोणीच नाही आहे, त्यासाठी मी ते साईडला जातेच नाही. लाईक केलं, thank you.
Aeroplane बनाने वाले.
स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हला. आणि चहा पाणी झालाय का तुमचा? जय भीम दादा, जय भीम. तुम्हाला कडक जय भीम. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बरेच आपले नवीन यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईंट आहेत. तुम्हाला मुलं किती आहेत? मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे दादा.
आपण तेव्हा कशी बनवली होते लाकडाची.
जय भस्मासूर. राड राड. लाईक डन करा लाईव्हला लवकर लवकर, कारण की भरपूर जण लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे तुमचा चाय पाणी झालाय का नक्कीच कमेंट करून सांगा. माझा चाय पाणी झालेला आहे. म्हटलं चला आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का आपण बघूया. तर बरेच जण लाईव्हला आलेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. आता जेवण, हो आता जेवण करायचं आहे, फक्त जेवण. घुमो घुमो नातिन को लेके.
गए बाप ना काम देखे गए तले भूख तारे भूख करता।
कौन सा काम?
कहीं काम हो कोनो बोललो से देखे के कहतर ये उन्हें चलो, उन्हें हमार बाप गइल बाड़ा, हमार पापा उन्हें गइल बाड़ा।
जाओ लेके दिखा दो उसको, नहीं पहचान.
कह दी अपना दादा को काम कर, कहती हमार पापा नहीं रहे।
हाँ जाओ, घुमा के लेके आओ.
ना उन्हें गइल उन्हें आई उन्हें देख चली।
<laughs> स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. हे बघा आलं ते वापस इकडे. हे
SMS आहे रे ते. थांबा, तुला फोटोच काढून ठेवा.
हे बघा, हे इथं.
SMS मी ते सर्च बी केलं तरी.
लाईक करा, लाईक करा. तोपर्यंत सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कोण आहेत हे? हे आहेत माझे पतिदेव बघा.
हाय सगळ्यांना.
ह्यांचं चॅनल आहे बघा हे. हे चॅनल ह्यांचंच आहे हा. माझं दुसरं चॅनल आहे, हे चॅनल ह्यांचंच आहे. ओके, लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. नहीं नहीं, हमारे इधर नहीं है गर्मी, हमारे इधर बारिश हो रही है दीदी जी. नहीं भाई साहब, गर्मी नहीं है मेरे इधर, क्योंकि मेरे इधर अभी थोड़ी देर में बारिश थी, तो हमारे इधर का मौसम ठंडा है. Thank you. Like done करा सगळ्यांनी. सब जन मेरी लाईव्ह को लाईक कर दो जल्दी जल्दी. हिंदी. दीदी, गाव कोणतं तुमचं? इकडं खूप पाऊस आहे. हो का? आमच्या इकडं पाऊस होता मगाशी, पण आता नाही आहे. आणि माझं गाव आहे जालना. जालन्याची आहे मी, पण सध्या आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की मला सुद्धा बरं वाटेल की माझा लाईव्ह खूप कुठपर्यंत चाललाय आणि किती जण माझा लाईव्ह बघताय. स्वागत आहे. लाईक डन करा ना लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये. यूट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. माझं गाव आहे शेलू, गोव्याहून बघतोय. हो का? Thank you दादा. गोव्याहून तुम्ही माझा लाईव्ह बघताय, खूप छान वाटलं. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. आमच्या इकडं पण पाऊस आहे, पण आता सध्या नाहीये, गेला. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? भरपूर जण लाईव्ह बघतात पण लाईकच करत नाहीत. तर तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. तुम्ही लाईव्हला लाईक डन करता तर आपली जी नवीन यूट्यूब फॅमिली आहे. ताई राधे राधे जी. ओ राधे राधे तुम्हाला पण, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. राधे राधे. कशाचे कशाचे?
घेऊन पण म्हणती नाही घ्या पैसे.
स्वयंपाक झाला का? नाही ना, स्वयंपाक करायचा आहे. जालन्यामध्ये कोणतं गावाचं आहे? जालन्यामध्ये अंबड.
Hello hello hello, like करा लाईक. स्क्रीनला फक्त तुम्हाला टच करायचं आहे, लाईक होऊन जाईल. Thank you. असंच लाईक डन करा सगळ्यांनी. आपले बरेचसे यूट्यूब फॅमिली लाईव्ह बघतायत, पण लाईक का करत नाहीत हे तर मला माहीत नाही. फक्त तुम्हाला स्क्रीनला टच करायचं आहे लाईकच्या बटनला, तर तिथून लगेच लाईक होऊन जाईल. तुम्ही लाईव्हला लाईक डन करता तर आपली जी नवीन यूट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल.
हे बघ, हे बघ,
हाय, हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
हे काय, हे बघ ना.
ही बघा आमची टीना, ही आहे टीना. हम परभणी से है जी. ओहो, thank you. Parbhani से आप मेरा लाइव देख रहे हो, धन्यवाद आपका, thank you. Like done KIA. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. यूट्यूब फॅमिली कसे आहे तुम्ही सर्वजण कमेंट करून सांगा. आणि ही बघा टीना आहे, तिचं नाव आहे टीना. आज टीना खूप रागात आहे कारण टीनाचा खाऊ संपलेला आहे. टीना,
काय रे यार, खराब होता ना काय रे यार.
हॅलो, हाय सर्वांना. यूट्यूब फॅमिली लाईक डन करा, लाईव्हला या लवकर लवकर. सगळ्यांना जय भीम, क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला स्वागत आहे. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. काय झालं बाकी यूट्यूब फॅमिली, चाय पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा लाईव्हला. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण आहेत. तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
आहेत ना, घरात आहेत बाबासाहेबाचे फोटो. घरात आहे, घरात आहे. मी बाहेर आहे. बाहेर आले, थोडंसं पाऊस पडलाय ना, जरा थंड वाटते म्हणून थोडंसं बाहेर आले मी. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.